डाबकी रोड येथे 251 किलोचा महानैवेद्य रामप्रसाद लाडू श्री जानकी वल्लभ सरकार धर्मार्थ संस्था आणि स्वर्गीय श्री अरुणभाऊ जिरापुरे प्रेरणा प्रतिष्ठान यांच्या वतीने राजराजेश्वर ग्रामदैवत यांना आमंत्रित करून 14 नद्यांच्या जलाने राजस्थान येथून गाईच्या तुपाने 251 किलोचा महानैवेद्य रामप्रसाद लाडू डाबकी रोड येथील मुरली येथील कारागिरांनी विशेष पूजा अर्चना करून तयार केला आहे. अयोध्या धाम येथील ऐतिहासिक भव्य राम मंदिरा प्राणप्रतिष्ठाच्या सोहळ्यानिमित्त 251 किलोचा रामप्रसाद लाडू रामभक्तांच्या सेवेत महानैवेद्याच्या स्वरूपात अर्पण होणार आहे. या 251 किलोच्या रामप्रसाद लाडू बनवण्यासाठी मुरलीचे संचालक निलेश निनोरे आणि त्यांच्या 5 कारागिरांनी 14 तासात हा महानैवेद्याची तयारीसाठी प्रभू राम भक्ती आणि श्रद्धेने सहभाग घेतला आहे. अकोल्यातील प्राचीन मोठ्या राम मंदिरासमोर श्रीराम मंदिराची कलाकृती व श्री गजानन महाराजांच्या पावन स्पर्शाने पवित्र श्रीराम पादुका व श्रीराम लालाचे रामबाल स्वरूपाचे दर्शन महाआरती मोठ्या राम मंदिरासमोर दिनांक 22 जानेवारी सोमवारी रोजी 12:20 होणार आहे. तसेच या आरतीनंतर या रामप्रसादाचे वितरण होणार आहे. यावेळी श्री राम जन्मभूमी आंदोलनाचा इतिहास, श्री राम जन्मभूमी आंदोलनातील अधिवक्ता वकील यांची माहिती, श्रीकृष्ण जन्मभूमीचा इतिहास, काशी विश्वनाथ मंदिराचा इतिहास याचे फलक नवीन पिढीला हा इतिहास माहिती व्हावा या उद्देशाने श्री जानकी वल्लभ सरकार धर्मा संस्थेचे अध्यक्ष अनिल मानधने यांच्या कल्पनेतून नवीन पिढीला आणि युवा पिढीला माहिती व्हावी यासाठी लावण्यात येणार आहे. महाआरतीनंतर रामप्रसाद वितरण होणार आहे. जानकी वल्लभ सरकार धर्मार्थ संस्था समितीचे अध्यक्ष अनिल मानधने, संजय जिरापुरे, गिरीश जोशी, निलेश निनोरे, गिरिराज तिवारी, हिम्मत चौधरी, गणपत चौधरी, विष्णू चौधरी, विलास काका निनोरे, राजराजेश्वर मंदिराचे ट्रस्टी गजानन घोंगे, संजय अग्रवाल, अशोक तोष्णीवाल, संतोष गोयंका, सतीश गोयंका, नानक राजपाल, राजू भाटी, गौरव शर्मा, अनिल शर्मा, सुनील शर्मा तसेच रामनगर मित्रमंडळचे कार्यकर्ते या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी प्रयत्नशील असल्याची माहिती गिरीश जोशी यांनी दिली आहे.
श्री जानकी वल्लभो धर्मार्थ संस्था आणि स्वर्गीय अरुणभाऊ जिरापुरे प्रेरणा प्रतिष्ठानाच्या वतीने 14 तारखेपासून 22 तारखेपर्यंत सप्ताह वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम आयोजन करण्यात आले. रामज्योत, रामध्वजा, राम खिचडी, राम नाम जप, त्याच्यानंतर 351 किलोचा महानैवेद्य, महारामप्रसाद लाडू वितरणाचा कार्यक्रम, महाआरती मोठ्या राम मंदिरात होणार आहे. आणि आता या रथामध्ये आम्ही 351 किलोचा लाडू राजराजेश्वर ग्रामदेवताला साकडे घालणार आहे की हे राजा गावाचा राजा आहे, या राजा या जो जो प्रसाद ग्रहण करेल, जो जो या भूमीमध्ये येईल त्याचं सर्वांचं कल्याण करो आणि तुझ्या परवानगी दे की वितरण कर, हा कार्यक्रम चांगला होऊ दे अशी प्रार्थना करणार आहोत. आणि यासाठी वेगवेगळ्या भागातून दिल्लीपासून तर पुणे, नाशिक या भागातून सगळे कार्यकर्ते पदाधिकारी आलेले आहेत. जानकी वल्लभ धर्मार्थ संस्थेचे कार्यकर्ते आले आहेत. राजस्थानवरून खूप बोलवण्यात आलं आणि राजस्थानचे कलाकार आले. स्वीट मार्ट यांनी मुरली स्वीट मार्टनी हा लाडू तयार केला आणि खेळ खिलोण्यांनी श्रीराम कलाकृती केली. आमचे अनिल भाऊ मान्नने जे आमचे अध्यक्ष आहेत त्यांच्या कल्पनेतून आणि त्यांनी हा रामललाचा प्रत्यक्ष लोकांना दर्शनाचा हा सौभाग्य प्राप्त करून दिलेला आहे. आणि अकोला शहरामध्ये जवळपास 950 मंदिरांमध्ये हा उत्सव साजरा होत आहे. सर्वांनी आपापला हा उत्सव साजरा करावा. राजराजेश्वर मंदिरात एक महाप्रसादाचं मंदिरांनी संस्थेने आयोजन केलेलं आहे आणि 12 वाजून 22 मिनिटांनी आरती होणार आहे. त्यानंतर हा प्रसाद वितरण होणार आहे. मोठ्या राम मंदिर प्रसादात रामप्रसाद लाडूचा ग्रहण करावा ही मी सगळ्या भाविकवंतांना विनंती करतो. जय श्रीराम.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.